आणि त्याला सांगतो मी कुठल्या ना कुठल्या रोलला त्याला फिट करून टाकतो, वाटलं तर 2 रोल करून टाकू त्याला, 2-3 रोल करून टाकू, आणि तेवढंच त्याचे पर डेनुसार पैसेही जास्त त्याला मिळतील आणि आपल्या उपयोगाला प्रत्येक ठिकाणी तो येईल. तसं त्याची नजर चांगली आहे, कुठल्याही शॉटच्या वेळेला काही जर खुपत असेल ना तो पटकन बोलतो आणि त्यानुसार शॉट दुरुस्त करता येतो. रिशेड्यूल करण्याचा किंवा रिशूट करण्याचा खर्च वाचतो, बाकी काही नाही. असं बोलत असतानाच अंधार पडतो. इकडं प्रतापच्या घरातला सीन सुरू होतो पुढचा. प्रतापचे आईवडील बसलेले आहेत, समोर प्रताप बसलेला आहे. वडील विचारतात की अरे तू 10वी होण्याकरता 3 वर्ष लावलीस, तर 12वी तेच, 12वी होण्याकरता आता 2 वर्ष झाली आहेत तुझी, कस? तर प्रताप मग अहो पण बाबा मी नापास कधी झालोय का? माझं नाटक आणि चित्रपटाचे शूटिंग्स होते त्यामुळं मी त्या त्या वेळेला परीक्षांना बसलो शकलो नाही, बसलो तेव्हा पास झालोय की. अरे हो, पण त्या मार्कशीट 4 झाल्या ना, मार्कशीट 6 झाल्या, ॲबसेंट का होईना आलं ना ते मार्कशीटवर. लोक विचारत नाही ॲबसेंट होतास का बसून नापास झाला. लोक म्हणतात यांनी पंढरपूर वाऱ्या करून आलेला दिसतोय माणूस. आणि नोकरीच्या बाजारात किंमत राहत नाही रे बाबा. एक लक्षात घ्या, मी एक हाडाचा कलावंत आहे, मी करेन तर कलेवरच काहीतरी करेन. मला तुमच्या या अशा व्यावसायिक आणि व्यापारी जगात जगायचंच नाही आहे. हो, आईमध्येच बोलते, अरे पण बाळा तुझ्या या कलेवरच्या उत्पन्नावर तुला मुलगीच काय कोणी बकरी देखील देणार नाही, त्याचं काय? अगं वाढेल ना हळूहळू. एक लक्षात घे, पहिले मला नाटक केल्यानंतर नाटकाची नाईट 25 रुपये मिळायची, आता तीच नाईट मला 90 रुपये मिळते. बरोबर आहे, पण तुझ्या वेळेला नाटकाची नाईट 25 रुपये आणायचा, त्यावेळेला 70 पैसे लिटर रॉकेल होतं, आता तेच रॉकेल 9 रुपये 12 पैसे झालेलं आहे. आणि तुझी हे 25 वरनं 250 जाण्या व्हायच्या ऐवजी 90 वर येऊन गाडी अडली आहे. कसं चालणार हे? आज ठीक आहे, आम्ही आहोत, आम्ही नोकरी करतोय, पण भविष्यात काय? प्रतापने काय उत्तर दिलं नाही. त्याच्या बाबा म्हणले, बघ विचार कर, हे बघ तू एकुलता एक आहे, तुला सगळं व्यवस्थित द्यावं म्हणून आम्ही खूप झिजलो, पण आता त्याची लिमिट्स झाली. तू 22 वर्षाचा झाला, तुला 12वी होता येत नाही आहे.
आता तुझ्याबरोबरची मुलं बघ कुठं गेली आहेत आणि हे बघ तुझा तो गणेश तर आता काय वेगवेगळ्या ह्याच्यातनं लेख लिहित असतो, त्याची पुस्तकं छापली जातात. अविनाशही मोठा झाला आहे, सुधीरही बँकेत कामाला लागला आहे. बघ गणेशही, हे दोघंही नोकरी करून छंद म्हणून सांभाळत आहेत. तूच एकटा आहे की जो हे करतोय. नाही म्हणायला अविनाशने स्वतःचं एक छोटंसं दुकान टाकलेलं आहे, त्या दुकानात याच्यात तो माणसाला बसवतो, ज्या वेळेला काम नसेल त्यावेळेला तो स्वतः त्या दुकानावर गल्ल्यावर उभा राहिलेला असतो. त्याची चित्रपटातली छबी बघून का होईना 10-12 लोक येऊन तिथं खरेदी करत असतात काही ना काहीतरी. म्हणजे तो त्याची छबी एनकॅश करतोय. तू काय करणार आहेस सांग. तू म्हणत असशील तर मी तुला देखील दुकान टाकून द्यायला तयार आहे. आत्ता जोच तो पण माझे हातपाय चालत आहेत तोच तो पण मी कर्ज फेडेन काढून, पण त्यातनं उत्पन्न तर तुला काहीतरी दाखवता आलं पाहिजे ना. बाबा मी फक्त हाडाचा कलाकार म्हणून जन्माला आलेलो आहे, मी कलेशिवाय जगू शकत नाही आणि कलेशिवाय मी काहीच करू शकत नाही. पण तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी ग्रॅज्युएशन पूर्ण निश्चित करेन, तुमची इच्छा आहे म्हणून. सीन संपतो. पुढचा सीन, गावात नाटक चालू असतं. नाटकाच्या शोमध्ये प्रतापची एंट्री असते आणि त्या एंट्रीच्याच वेळेला तो पत्रा सरकला म्हणून तो घसरून पडतो, जखमी होतो. त्याला हॉस्पिटलमध्ये नेलं जातं. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर तिथले डॉक्टर विचारतात, प्लॅस्टर करावं लागेल, तुम्ही या सरकारी हॉस्पिटलमध्येच उपचार करणार आहात का तुम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटल? नाही, कलावंत आहात म्हणून विचारतो, कारण इथं तुम्हाला तेवढ्या सोयी मिळणार नाहीत. प्रताप म्हणतो नाही करा, मी इथंच राहीन. तर बाहेरगावी माझ्याकडं माझे फक्त आई वडील आहेत, त्यांना काही इकडं बोलवून घेण्यात अर्थ नाही आहे. मी थोडंसं मला चालायला लागलं मी गावी परत जाईन. तिथं उभे असलेले सगळे नट, अविनाश देखील म्हणतो, अरे प्रताप तू नाही आहे तर आता शो बंद ठेवावे लागणार आहेत आम्हाला, हाडाचा कलाकार तू. पण ठीक आहे, असं करतो आता मी, आत्ता इथले पैसे आवश्यकतेपुरते भरलेले आहेत, ही तुझी नाईट प्लस अरे मॅनेजर याला 1000 रुपये देऊन ठेव, कारण आता याला जर इथं 5-6 दिवस राहावं लागलं तर जेवणाखाणाला सगळ्याला पैसे लागणार. 1000 रुपये त्याला देऊन ठेव, आम्ही गावी पोचली, शहरात गेल्यानंतर तुझ्या आईवडिलांना सांगतो की तुला असं असं झालेलं आहे, तू थोडा 4-5 दिवसानंतर येशील.
प्रताप मान हलवतो, सीन संपतो. परत येणाऱ्या बसमधला सीन कलाकार हे करत असतात. त्यावेळेला गणेश हळूच विचारतो, अविनाश पुढचे शो तू खरंच कॅन्सल करणार आहे? 4 वाक्यांची भूमिका त्या प्रतापची, कुठला डोवर किपरही करेल. बघू ना, कोणाला तरी उभा करू, घासून पुसून उभं करायला किती वेळ लागतोय. एक काम कर ना, माझ्या अंदाजे सतीश सध्या मोकळा आहे. मोकळा आहे म्हणजे 9 ते 5ची ड्युटी करून मोकळा. आपले आत्ता जेवढे काय 10-12 शो आहेत, सतीशला विचार आणि त्याला जरा मानधन व्यवस्थित सांग, प्रतापचं सांगू नको, तो काय आपला नेहमीचा आहे म्हणून आपण वापरून घेतो. त्याला जरा बोलताना त्याच्याशी नीट बोल, आदबीनं बोल. आणि बाकीची जी छोटी मोठी कामं प्रताप करायचा, लाईटिंग किंवा स्टेज लावणं येते, त्याच्याकरताही आपण एक माणूस बघू, त्यालाही पेमेंट करून टाकू. पण शो मस्ट गॉन, शो पूर्ण करून टाकू. इकडं प्रताप हॉस्पिटलमधनं 8-10 दिवसांनी बरोबर असतोपर्यंत सगळे शो पूर्ण झालेले असतात. नंतर प्रतापला काही शो मिळत नाही. घरी येऊन पडल्यानंतर त्याच्या आईवडिलांचं नेक्स्ट सीन, प्रताप हॉस्पिटलमधनं सुटतोय तो, हातात दोन्ही हातात कुबड्या, पाय प्लॅस्टर, तो लंगडत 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 ST स्टँडकडं येताना ST स्टँडवर येतो, त्याला तो कंडक्टर ओळखतो, तुम्ही साहेब त्या नाटकात होता ना, हां तिथंच अपघात झाला, हां या या, तो आधार देतो त्याला, वर नेऊन गाडीत बसवतो. गाडी शहरात आल्यानंतर घरी आल्यावर बघतो तर आई वडील आश्चर्यचकित, अरे काय रे काय झालं, तू तर दौऱ्यावर गेला होता ना 15 दिवसाच्या. तर मग सांगतो नाही पहिल्याच दिवशी असा असा अपघात झाला, मला अविनाशने कळवलं नाही. ते म्हणले नाही, ओके, नाही माझा अपघात झाला होता, मला हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं, ते पायाला प्लॅस्टर करून आत्ता मला परवा सोडलं, मग आलो. बघ ही तुझी कलावंत मंडळी की तुला अपघात झाल्यानंतर त्यांनी तुला तिथं वाऱ्यावर सोडलं, वाऱ्यावर नाही सोडलं आई, मला त्या दिवशीच्या नाटकाची नाईटही दिली प्लस 1000 रुपये दिले. 1000 रुपयात काय होतं रे प्रताप? नाही माझं झालं. म्हणजे सरकारी दवाखाना असल्यामुळं सगळे मिळून ते काय केस पेपर काढणे ते त्याचे 300-400 रुपयात सगळं भागलं, प्लॅस्टर ते सगळं फुकट सरकारच्या दवाखान्यातच झालं. आणि तिथल्या जे काय NGOकडनं मदत म्हणून मला या कुबड्या मिळाल्या. आता काय मला बाकी काही लागणारच नव्हतं, त्यामुळे उलट माझे हे 600-500 रुपये राहिलेले ते तुला ठेव, घर चालवायला काय लागत असेल तर आण. आणि मी आता 8-15 दिवस तरी घरी आहे, त्यांनी सांगितलं 3-4 आठवड्यानंतर तिकडच्या सहकारी दवाखान्यात जाऊन प्लॅस्टर काढून घ्या म्हणून. त्यामुळे तेवढे दिवस तर मला काम करता येणार नाही, तेवढे दिवस मी घरी आहे. वडील म्हणतात प्रतापला की अरे तू टोटल 21 दिवस तुला प्लॅस्टरमध्ये ठेवावं लागणार, हे जर अविनाशला माहिती होतं आणि तू हे केलेलं, चला ठीक आहे नाईटचे धरले तर कमीत कमी त्याला 2000 रुपये त्यांनी द्यायला पाहिजे होते, कारण कामावर असताना जर अपघात झाला तर वर्क्समॅन कॉम्पेन्सेशन ॲक्टनुसार तो वर्कमॅन परत काम करण्याइतपत होत नाही, तोच तोपर्यंतचा त्याचा जो काय वेतन आहे किंवा जे काय त्याचं मानधन आहे ते मानधन एम्प्लॉईनं म्हणजे मालकाने भरायचं असतं. आता संस्था अविनाशची, तू करतोयस काम त्यात, मग संस्थेचा मालक या नात्याने त्याने तुला कमीत कमी 21 दिवसाचे 21 नाईट्स <coughs> 2000 रुपये तर द्यायला पाहिजे होते. 1000 दिले म्हणजे त्यांनी निम्म्या रकमेत तुझी सगळी बोळवण केली आहे. बाबा आपली संस्था आहे, नवीन आहे, आत्ता कुठं उदयाला येते, अजून शो व्यवस्थित व्हायचे, नंतर बघू. मीन ऑइलमध्ये एक दिवस प्रतापचे आई निवळत होते, वाळते, ते सगळं अंत्यसंस्कार झाल्यावर परत आल्यानंतर प्रतापला हे सगळे एक एक जण भेटायला येतात, अविनाश, गणेश, सुधीर, सगळ्यांची सांत्वनपर वाक्य आहे ते सगळं बोलत असताना गणेश आल्यानंतर गणेशला प्रताप एकदम म्हणतो की अरे गणेश, तुझे बाबा LICत होते ना? तो म्हणला नाही, आहेत की, ते LICत आहेत. का रे? नाही, माझी आई न काही पॉलिसीज काढून ठेवलेल्या होत्या, तर त्यांच्या मागं माझ्या अंदाजे माझंच नॉमिनी म्हणून नाव असल्यामुळे त्यांनी पैसे मला ते कसे मिळतील, काही मदत करू शकतोस का? हो, का नाही, तू एक काम कर, तू तुझ्या पॉलिसीज माझ्याकडे दे, मी तुला चेक आणून देतो.